Navi Mumbai शहरातील झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय हा चांगलाच चिघळलेला असून यात श्रेयवादाची लढाई सुरू झालेली पाहायला मिळत आहे. सध्या Navi Mumbai शहरात महायुतीतील मित्रपक्षांमध्ये चांगलेच राजकारण तापले असून झोपडपट्टीच्या बायोमॅट्रिक सर्वेक्षणाला आमदार गणेश नाईक यांनी विरोध केला असून गेले 30 वर्ष आमदार गणेश नाईक यांनी काय केलं असा सवाल करत वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे करत येणाऱ्या काळात झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत येत्या 1 तारखेला आमरण उपोषणाचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी दिला आहे.
मला कोणी सांगितलं उमेदवार आहेत? आता ते आमदार आहेत. मी आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात नाही करत. आमदारांनी जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला त्या आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी. हा थोडं तुमचा तफावत आहे.
दादा, या ठिकाणी एक वर्षापूर्वी बायोमेट्रिक
<clears throat> निवडणुका होत्या, काही गोष्टीचा आम्ही वेट अँड वॉच करत होतो. अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील, पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही. त्यांनी फक्त सिडको आणि त्या ह्याच्यावरती ताशेरे ओढले. झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्पग्रस्तांबाबत त्यांनी ते बोलायला पाहिजे होतं, त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही. म्हणून एक आम्हाला माहिती आहे की अब नाही तो कब नाही. आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती, उपमुख्यमंत्र्यांवरती, तर आम्हाला पण आमचा आज हक्क आहे ना. संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे. आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आहे.
हा FSI मागताय असं.
त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे. एफएसआयचा प्रश्न येतोच कुठं? आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं महत्वाचं आहे. सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत, त्याला पण 2-3 वर्ष जातील. बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर. आणि मी एफएसआय का मी देणार आहे का? एफएसआय देणारं शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवलं, त्यांनी बोलले, त्यांनी तर त्यांनी ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला 2 एफएसआय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घरं आहेत. आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता, म्हणजे खाली एक रूम आहे, वरची एक रूम आहे. मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला.
या ठिकाणी
मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्याने चिंचपाडा बाजूला ठेवावा ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा. त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करावी.
तिकडनं सुरुवात करावी ना, करायला कोणी थांबवलंय? थांबवलं माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणं एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझा, कोण कोणाला तुमचं चालू करा. तुम्हाला पॉझिटिव्ह, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही जर दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घर. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्या. आता त्या बिल्डिंगला रेग्युलाइज करायला पाहिजे. मला इशारा आहे तो दिलेला आहे. माझी लढाई आमदाराच्या विरोध आहे, आमदारांनी ते थांबवलंय म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय. राज्य सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये हे SRA थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांना धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे. म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती, आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्याने आमच्याच उरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं. मी दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे. झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे, पण जो 17 प्लाझा आहे, जो Navi Mumbai महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे. त्यात 100 करोडचा भ्रष्टाचार झालाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे. याच्यात कोणाचे हात पिवळे झालेत हे सुद्धा त्यात निघायला पाहिजे. ही पण माझी मागणी असणार आहे. या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार. 12,000 मीटरचा प्लॉट आहे, म्हणजे किती करोडचा प्लॉट होता त्यावेळेस तो 60 करोडला विकला गेलाय. आज किंमत काय आहे त्या प्लॉटची? 60 का 64 करोडला टेंडर दिलाय, ते पण रिंग करून टेंडर दिलेलं आहे. का नव्या मुंबईतल्या बिल्डरनी का नाही घेतला? मग त्यावेळेस नव्या मुंबईतल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि हक्काच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलाय. आणि तो आज तुम्हाला मी 60 का 64 हजार, माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल, जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते, पण मला वाटतं 70च्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे. म्हणजे आज रेट काय 12,000 मीटर, आणि कोणी दिली परवानगी यांना? कुठल्या शासनाने परवानगी दिली यांना ही टेंडर काढायला? आणि मग तुम्ही बोंबलता सिडकोत भ्रष्टाचार होतो, MIDCत भ्रष्टाचार होतो. अरे तुम्हाला मी आता सांगायला लागलं तर त्यांचे जे प्लॉट आहेत ना, प्लॉट त्यांचे जे काय बोलतात त्या केरण्याचे समोरचे जे MIDCचे प्लॉट आहेत ना, तिथे त्या बोनकोड्याचा दलित लोकांचा काय बोलतात स्मशान हडपलंय. त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही देत दलित लोकांचं, कोण नाही होऊन देत. का दलितांवरती अन्याय होतो? तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप्प बसतात. पण आता मी नाही गप्प बसणार, त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार.